श्री स्वामी समर्थ. तर कशा आहात तुम्ही सर्व? आशा करते की एकदम मस्त असाल, मजेत असाल. आम्ही पण एकदम मस्त आणि मजेत आहोत. तर आज आम्ही चाललो आहोत शेतामध्ये. सगळं काम वगैरे आवरलं आहे. स्वामीचं पण आवरलं आहे. त्याला सॉक्स घालायचे राहिलेत. सॉक्स वगैरे घालायचे की गाडी घेऊन गेले त्याचे पापा, कारण की आज दूरच्या शेतात चाललेत ना, त्याच्यामुळं आम्ही पण सोबत चाललो आहोत. याचे सॉक्स वगैरे घालायचे राहिलेत. दादू, हॅलो बोल, हॅलो. तर स्वामी पण झालाय रेडी, आम्ही पण झालो रेडी. सगळं सामान वगैरे घेतलंय. आम्ही चाललो शेतात. त्याचे पप्पा गेले दुकानावरती. दुकानावर त्याला बिस्किट वगैरे आणायला गेलेत. हां, ते आले की आम्हाला भूर जायचं आहे ना दादू, भूर जायचं आहे. तर चला, बाकीचा ब्लॉग मी तुम्हाला शेतातला नक्कीच दाखवेल, काय काय आहे काय नाही, आम्ही काय करतो. तर ब्लॉग कंटिन्यू बघत राहा आणि आम्हाला सपोर्ट करत राहा. नीट बसा, मी बुटं आणते. तुझे बुटं कुठे? स्वामीची बुटं कुठे गेली माहिती आता. फक्त सापडले आमच्या स्वामीची बुटं. बुटं घालायची त्याला, कारण की शेतात तिकडं तिकडं पळताना काही काटा वगैरे टोचला, टोचायला नको ना, त्याच्यामुळं त्याला रेडी करायचं आहे. तर बघा, स्वामी झाला रेडी. त्याचे पप्पा पण आले वाटतं बिस्किट वगैरे घेऊन. तर त्यांनी खायचं आणलेले आहे, स्वामीसाठी चिप्स आणले. आणि सानू पुढे गेली होती त्यांच्यासोबत शेतात, तर तिने आज आंघोळ पण नाही केली, अशीच गेली ती. तर म्हणलं त्याच्यासाठी खायला वगैरे घेऊन जावं, म्हणजे ती बेजार नाही करणार तिथं. तर चला, बाकीचं ब्लॉग कंटिन्यू करा समोर आहे आणि पूर्ण ब्लॉग बघत राहा.
ए दादूला.
तर फायनली शेतात आल्यानंतर आम्ही जेवण वगैरे केले आणि इथं आलो. ते चिंचेचं झाड आहे. मस्त चिंचा लागल्यात, पण सर्दी होईल म्हणून काय आम्ही तोडल्या नाहीत. आणि मागून घास आहे, बसलो होतो आम्ही आता इथं. हे बघा, स्वामी झोपलाय. झोपेतून उठला तो आता. हे चिले पिले आमच्या सोबतचे, ही सानू बघा, चिंच खायली.
मामी.
चिंच खाते.
कच्छुमा.
देख.
देखारीची. हाय. Bye bye.
Hello. ठकू तू का?
हॅलो. हॅलो. काय गं? काय हो गं?
हे चिंचाचं झाड आहे, चिंचा लागलेल्या वरती भरपूर. तर ठीक आहे, ब्लॉग कसा वाटला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असं सपोर्ट करत राहा. भेटू आपण अशा नवीन एक ब्लॉगमध्ये. Bye bye.